शिक्षकांचे सर्वाधिक प्रश्न सोडवल्यानं साखर सम्राटांमध्ये भीती, त्यामुळंच बिनबुडाचे आरोप. शिक्षक आमदार दराडे यांचा खुलासा. आरोप करणाऱ्यांनी सरकारकडून 117 एकर जमीन लाटली. शिक्षकांच्या प्रश्नावर सर्वाधिक प्रश्न आपण मांडले आणि अनेक प्रश्न सोडवले, दराडे यांचा दावा. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आरोप प्रत्यारोपानं चर्चेचा विषय बनली आहे. शिक्षक मतदार किशोर दराडे यांनी नगर शहरामध्ये रविवारी 16 जून रोजी सायंकाळी 5 वाजता पत्रकार परिषद घेऊन विरोधी उमेदवारानं केलेले सर्व आरोप खोटे आणि बिनबुडाचे असल्याचा खुलासा केला.
निवडणुकीचा प्रचार फार सुंदर चालू आहे. गेल्या सातत्याने 6 वर्षापासून मी काम करत असल्यामुळे हा प्रचार म्हणताना कंटिन्यू काम असल्यामुळे प्रचार तर एकदम आनंदात चालू आहे. सगळ्या ठिकाणी मेळे होत आहे, मिटिंग होत आहे, सगळ्या मुख्याध्यापक संघाचा, TDFचा, सगळ्या संघटनेचा मला पाठिंबा मिळाला आहे. त्याच्यामुळे निवडणूक अशी फारशी मला हे वाटत नाही.
नगर जिल्ह्यामध्ये कुठं कुठं आतापर्यंत प्रचार केला?
मी नगर जिल्ह्यातली अशी एकही शाळा नाही आणि एक गाव नाही का तिथं मी गेलो नाही. असं प्रत्येक शाळेवर गेलो, प्रत्येक गावात गेलो. नुसतं गावात नाही, वाड्या वस्त्याच्या शाळेपर्यंत मी पोहोचलेलो आहे.
शिक्षकांचा काय प्रतिसाद?
एकदम 100% प्रतिसाद आहे. सर्व शिक्षकांचे इतके कामं झालेले का प्रमाणापेक्षा जास्त कामं झालेले.
गेल्या 6 महिने, 6 वर्षामध्ये तुम्ही जे कामं केले ते काय, त्यातले काय हायलाइटेड काम सांगता?
सगळे हायलाइटेड काम आहे. म्हणजे या राज्यामध्ये 12-12 वर्षापासून आमच्या लोकांना पगार नव्हता, त्यांना साधारणतः मी 1160 कोटी रुपये मिळवून दिले. तर आज राज्यातला 97% शिक्षक आमचा पगार घेतोय. ह्या राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तर जुनी पेन्शन योजना ही फार महत्त्वाचा विषय होता. तो 19 वर्षापासून प्रलंबित प्रश्न होता. मी आमदार झाल्यानंतर तो आता कुठंतरी पटलावर आला आणि आता त्या प्रोसेसमध्ये आला. त्यातले 5,500 लोकांना जुनी पेन्शन योजना दिली, 21,000 लोक, 21,412 लोक राहिले. त्याला येणाऱ्या पुढच्या महिन्यात अधिवेशन, 27 तारखेला अधिवेशन, त्यामध्ये तोही प्रश्न त्यांचा मार्गी लागणार आहे.
शिक्षक निवडणुकीमध्ये पक्षीय राजकारण किती काम करतं?
फारसं नाही, संघटना आमच्या असता भक्कम, पक्ष राजकारणाचा फारसा याच्यात उपयोग होत नाही.
तुम्ही महाविकास आघाडीचे किंवा महायुती कुठल्या उमेदवार?
महायुती.
सध्या लोकसभा निवडणुकीचा एकूण कल पाहता महाराष्ट्रामध्ये
काहीच परिणाम होणार नाही. सुशिक्षित मतदान आहे, लिमिटेड मतदान आहे, सुशिक्षित असल्यामुळे काहीच होणार नाही. आपण असं म्हणाल तर आता जर बघितलं बॅलेट पेपर तर सगळे याच्या बाजूने चालेल ना सगळे मतदान. आपण आकडे बघितले ना सगळे, म्हणजे सुशिक्षित लोक सगळे बरोबर आहेच ना. याच्यावरून कळतं महायुतीकडेच आहे ना.
तुमच्यावर 302 सारख्या गुन्ह्याचा आरोप केला जातो, त्याच्यावर काय?
हे सगळे खोटे आरोप केलेले, डमी उमेदवार उभं करणं, खोटं आरोप करणं हा त्यांचा पहिल्यापासून छंद आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही. शिक्षकांबद्दल काय केलं यांना सांगायला त्यांना काहीच जागा नाही. त्याच्यामुळे हे इलेक्शन मुळात शिक्षकांचं आहे, शिक्षक मतदारसंघाचं आहे, हे काय कारखान्याचं इलेक्शन नाही.
संस्था चालक आणि शिक्षक आहेत काय?
संस्था चालक, मी स्वतः शिक्षक आहे ना.
शिक्षक संस्था चालक.
संस्था चालक होते.
बाकीचे संस्था, पण मी स्वतः शिक्षक आहे ना, त्याच्यामुळे संस्था चालकांसंदर्भात काय बोलू शकतो.
यावेळेला मतदारांना काय सरप्राईज आहे?
काही सरप्राईज वगैरे नाही, त्यांचं काम 1500 कोटी रुपयाचे बिलं दिले काढून, हीच सरप्राईज आहे त्यांच्यासाठी.
आणि माग आता आरोप होते साड्या वाटल्या ते काय त्याच्या त्यावेळेस काय?
आरोप करण्याला हे त्या वाटायला आणि आरोप करायला काही करू शकतं, कोणी काही म्हणतं, त्याला काय अर्थ करत
बरं, या मागच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा घेतला होता, यावेळेस तुम्ही एकनाथ शिंदे यांचा पाठिंबा घेतला.
घेतला. मुळात मला सगळ्या लोकांना एकच विनंती करायची, मी आता 3 मुख्यमंत्र्यांबरोबर काम केलं, पण शिक्षण क्षेत्राला सगळ्यात योगदान देणारा हा मुख्यमंत्री. 1160 कोटी रुपयाचा निधी कधीही दिला नाही, या मुख्यमंत्र्यांनी दिला. जुनी पेन्शन योजना आतापर्यंत कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी 19 वर्षात घोषित केली नाही, या मुख्यमंत्र्यांनी जुनी पेन्शन योजना देऊ ही घोषित केलेली. म्हणजे असंख्य कामं या मुख्यमंत्र्यांनी केलेली. 1500 कोटी रुपये ह्या विभागाला बिलाचे देतो, आतापर्यंत आमच्या शिक्षकांना एवढा कधी फायदा झाला नाही. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला देऊन आमचे सर्व शिक्षक माझ्याबरोबर राहतील.
गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही जे शिक्षक आमदार म्हणून काम केलंय त्याच्यावर शिक्षक बांधव खुश आहे, परंतु येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये शिक्षकांसाठी तुमचं विजन काय असणार आहे? कारण जुनी पेन्शन योजना असेल किंवा विनाचा प्रश्न असेल, या संदर्भात तुमचं मत काय?
मुळात सगळ्यात महत्त्वाचे 2 प्रश्न प्रलंबित आहेत, ते अतिशय जिव्हाळ्याचे प्रश्न आहे. ज्या बांधवांना मी 1160 कोटी रुपये मिळवून दिले त्यांना आता 20% मिळते, त्यांना प्राचलितप्रमाणे किंवा टप्पावाढ कसा मिळेल हा प्रामुख्याने प्रश्न आहे. जुनी पेन्शन योजना संदर्भात 26,412 लोक होते, त्यातले 5,500 लोकांना पेन्शन मिळेल, उरलेल्या लोकांना पेन्शन देणं हा प्रामुख्याने माझं कर्तव्य आहे. 5 नंतरच्या लोकांसाठी सुद्धा किती शेअर्स असणार आहे तो सुद्धा प्रश्न महत्त्वाचा, त्याच्यामुळे तो प्रश्न मी पहिले प्राधान्य देणार आहे.
या नीटची जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये महाराष्ट्रात प्रचंड असंतोष आहे नीट परीक्षेच्या अंमलबजावणी संदर्भात.
नीटच्या संदर्भात काही शिक्षक, काही संस्था चालक म्हणतात की MHT CET पुन्हा चालू करा, काही जण म्हणतात की नीट राहू द्या. या संदर्भात.
नाही, हा धोरण शासनाचा आहे, राज्य शासनाचा आहे, त्याच्यामुळे या विषयात मी बोलू शकत नाही. तो निर्णय शासन.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.